ला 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 ला. झंकारले गीत साकारले, सूर झंकारले गीत साकारले, स्वागताला इथे आज ते गाईले. ला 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 ला.
अतिशय सुरेल आवाजात पाहुण्यांचं स्वागत झालंय. अतिशय सुंदर स्वागत गीत आणि तुमचं कोऑर्डिनेशन सुद्धा खूपच छान होतं.
जसं की प्रेम मिळतं, विश्वास मिळतो, आपलेपणाची धारणा मिळते. रसिक हो, तुमच्या टाळ्यांमधून आम्हाला जगण्याची प्रेरणा मिळते असं आहे. त्याच्यामुळं तुम्ही टाळ्या वाजवायला कमी पडू नका.
जोरात टाळ्या वाजवा, जोरात.
यानंतर तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी, हळदी कुंकवाच्या कार्यक्रमातून उभारूया एकतेची गुढी. चला तर आपण ह्या कार्यक्रमाचा हेतू प्रास्ताविकेतून समजून घेऊयात. तर आजच्या कार्यक्रमाचे प्रास्ताविक करण्यासाठी मी श्री विजय भागवत सरांना स्टेजवर आमंत्रित करते.
पाठीमागे महिलांना अडचण होत असेल तर इकडच्या चेअर यूज केल्या तरी चालतील. इकडं बसून घ्या.
नमस्कार, जय श्रीराम. चौंडेश्वरी देवी मंदिर ट्रस्ट करकंब आयोजित संक्रांतीनंतर अधिक कार्यक्रम दरवर्षी साजरा करत असतो. त्याचं हे 23वं वर्ष आहे आज. त्यामध्ये आपण 3-4 वर्षापासून पुरस्कार वितरण सोहळा चालू केला. मान्यवरांचं सर्व पुरस्कर्ते आदरणीय के भाऊ, वटारे मॅडम, आपल्या कार्यक्रमाचे व्याख्याते सरोडकर सर, विशेष करून म्हैसगाव देवस्थान ट्रस्टचे मठाधिपती सर्व संकेश्वर महाराज, नातेपुतेहून आलेले पुरस्कर्ते आपले अतुल बावकर, ट्रस्टचे अध्यक्ष श्री मिलिंद उकरंडे व सर्व ट्रस्टी व व्यासपीठ, जमलेल्या सर्व माता भगिनी एक सोडून धन्यवाद. सर्वांचं मी चौंडेश्वरी देवी मंदिर ट्रस्टतर्फे हार्दिक हार्दिक स्वागत करतो. वर्षभरात आपण या चौंडेश्वरी मंदिरात 4 उत्सव साजरे करतो. त्यामध्ये ज्येष्ठ अमावस्या उत्सव सर्वांना माहीत आहे. जवळजवळ 250 ते 300 महिलांचं सुवासिनी भोजन होतं. त्यासाठी सर्व समाजांना भोजन दिलं जातं. प्रत्येक भोजनाला प्रायोजक आहेत. दरवर्षी साधारण 75 ते 1 लाख रुपये खर्च येतो जेवणासाठी. त्याचे प्रायोजक आपण 10 वर्ष झाले नंबर लागले त्याचे, म्हणजे 10 वर्ष अजून तरी हा कार्यक्रम बंद पडणार नाही. 2037पर्यंत अन्नदानाचे नंबर लागलेले आहेत सुवासिनी भोजनासाठी. सर्वांनी.